एवढी सदस्य संख्या आमची आहे आणि आमचे सध्याचे जे ॲक्टिव्ह स्टुडंट्स म्हणजे विद्यार्थी असतात अ, ती संख्या जवळजवळ पाच लाखांच्या आसपास आहे. अ, हे टॅक्स ऑडिट मागण्यामध्ये म्हणजे जो अकाउंटंट डेफिनेशन आहे ते मागण्यामागे अजून पण काही दोन तीन कारणे आहेत, ती मी इथे अ, सांगतो तुम्हाला. अ, सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे अ, आयकर कायद्यामध्ये फक्त ही एकच जागा आहे अकाउंटंट डेफिनेशन ज्याच्यामध्ये कॉस्ट अकाउंटंट्सना रेकग्नायझेशन नाही आहे. पण त्याच्या व्यतिरिक्त जिथे जिथे अ, अ, कामांची यादी आहे तिथे कॉस्ट अकाउंटंटना रेकग्नायझेशन आहे. म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या असेसमेंटमध्ये जर का काही क्वेरी निघाली आणि इन्व्हेंटरी व्हॅल्युएशन म्हणजे कंपन्यांकडे जो साठा असतो, अ, अ, वर्ष संपतानाचा जो साठा असतो, त्याचं व्हॅल्युएशन जर का प्रॉपरली झालेलं नसेल तर ते साठा साठ्याचं व्हॅल्युएशन करण्याची जबाबदारी कॉस्ट अकाउंटंटवरती ऑलरेडी कायद्याने दिलेली आहे. अ, त्याच्यानंतर अ, कायद्याच्या विविध अ, अंगांमध्ये म्हणजे commissioner, assistant commissioner, joint commissioner यांच्याबरोबर जेव्हा रिप्रेझेंटेशनची वेळ येते, क्लायंट स्वतः असेसी जात नाही तर तो रिप्रेझेंटेटिव्ह पाठवतो, तर तिथे देखील कॉस्ट अकाउंटंटना ऑलरेडी मान्यता आहे. म्हणजे आमचं असं म्हणणं आहे की कायदा समजल्याशिवाय आम्हाला अ, तिथे आम्ही रिप्रेझेंटेशन करू शकत नाही किंवा इन्व्हेंटरी व्हॅल्युएशनही करू शकत नाही. म्हणजे आम्हाला कायदा सगळा समजतो, फक्त राहिला प्रश्न अकाउंटंट डेफिनेशनमध्ये ऍड करण्याचा. सो <clears throat> आमची सरकारला अ, ही विनंती आहे की जे तुम्ही थोडंसं जे मिस आउट केलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्ही अ, आमचा समावेश करावा. दुसरी गोष्ट, अ, या म्हणजे एकंदरीत टॅक्स ऑडिट जे अ, आयकर कायद्यानुसार किती टॅक्स ऑडिट एका वर्षामध्ये केले जातात, तर माझ्या अंदाजानुसार जो पब्लिश आकडा आहे सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जो आकडा पब्लिश झाला त्याच्यामध्ये एकंदरीत बत्तीस लाख टॅक्स ऑडिट देशभरामध्ये अ, झाले. अ, हा आकडा आहे सात ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा. आज आपण जवळजवळ मार्चच्या शेवटापर्यंत आहोत, म्हणजे ज्यांचे झाले नसतील ड्यू डेट पर्यंत माझ्या अंदाजाने हा आकडा अडोतीस लाखांपर्यंत असण्याची शक्यता आहे. हे अडोतीस लाख टॅक्स ऑडिट करण्यासाठी सरकारने ही जबाबदारी एक लाख साठ हजार चार्टर्ड अकाउंटंट्सवरती दिलेली आहे. म्हणजे अगदी साधा भागाकार जर का तुम्ही बघितलात तरी सुद्धा अडोतीस लाख डिवायडेड बाय एक लाख साठ हजार केले तर तो तेवीस पॉईंट पंच्याहत्तर एवढा आकडा आहे. तो म्हणजे प्रत्येक चार्टर्ड अकाउंटंटला दिलेली जबाबदारी ही तेवीस पॉईंट पंच्याहत्तर टॅक्स ऑडिट एवढी आहे. आमचे मेंबर्स जरी का एक लाख टोटल असले तरी ह्या एक लाखामधले अवघे पाच हजार मेंबर्सच फक्त प्रॅक्टिस करतात, म्हणजे तो आकडे चार हजार सातशेच्या आसपास वगैरे आहे. पाच हजार मेंबर्सच फक्त प्रॅक्टिस करतात आणि जर का मी या एक लाख साठ हजारामध्ये हा पाच हजाराचा आकडा वाढवला तर पर मेंबर पर मेंबर जे टॅक्स ऑडिट येतात ते फक्त तेवीस एवढे येतात. म्हणजे अ, अगदी तुमच्या अ, मराठवाड्याच्या भाषेत सांगायचं झालं तर हे तेवीस पॉईंट पंच्याहत्तर वरनं तेवीस वरती येणं म्हणजे प्रत्येक चार्टर्ड अकाउंटंटचा भार फक्त पॉईंट पंच्याहत्तरनी कमी होणार आहे. ते सुद्धा सगळे चार्टर्ड अकाउंटंट काही त्याच्यामध्ये माहीर नसतात. काही लोक नुसते सीओपी घेतात पण त्याची प्रॅक्टिस करतातच असं नाही. तर मराठवाड्याच्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर अ, जायकवाडीतून मी फक्त एक बालदीभर पाणी मागतोय, तेही अ, न देणं म्हणजे अ, जरा जास्तच झालं असं मला वाटतं. तर अ, याचा सरकारने निश्चित विचार करावा. इनफॅक्ट असे कित्येक चार्टर्ड अकाउंटंट्स आहेत की जे पाच हजार सुद्धा ऑडिट्स करतात असं अ, त्यांचेच काही सदस्य अ, म्हणजे सोशल मीडियावरती येऊन वगैरे सांगतायत की एवढं बर्डन जर का टॅक्स ऑडिट या विषयावरचं असणार आहे <clears throat> तर ते कमी करण्यासाठी नवीन मेंबर्सची, नवीन ब्लडची, अ, नवीन विचारांची आपल्याला आवश्यकता आहे. आणि दुसरीकडे एक जर का बघायला गेलं तर अ, सरकारच्या उत्पन्नाचे दोन स्रोत आहेत. एक इन्कम टॅक्स आहे आणि दुसरा जीएसटी आहे. तर जे अ, अप्रत्यक्ष कर म्हणजे जीएसटी मुख्यत्वे करून जीएसटी मध्ये चार्टर्ड अकाउंटंट आणि कॉस्ट अकाउंटंट या दोघांना अत्यंत समान अ, सगळीकडे प्रतिनिधित्व करण्याची संधी या कायद्याने दिलेली आहे. फक्त इन्कम टॅक्स कायद्यामध्ये ती नाहीये. म्हणजे अ, तसं बघायला गेलं तर दोन्ही संस्था या गव्हर्नमेंटच्या म्हणजे लोकसभेच्या कायद्यानुसार आलेल्या आहेत. एका टॅक्समध्ये म्हणजे अ, उत्पन्नाच्या एका सोर्समध्ये सरकार आमचं अ, जे प्रतिनिधित्व आहे किंवा जे आमचं योगदान आहे ते मान्य करतं, पण दुसऱ्या ठिकाणी ते करत नाही. सो त्याच्यामुळे अ, आमची सरकारलाही तुमच्याद्वारे विनंती आहे, सिलेक्ट कमिटीच्या मेंबर्सपर्यंत सुद्धा जर काय पोहोचलं की त्यांनी आम्हाला प्रेझेंटेशनची संधी ते देणारच आहेत, पण अ, त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी जर का आम्हाला दिली संधी आणि अ, हे केलं तर आम्ही निश्चित अ, त्यांना हे पटवण्याचा प्रयत्न करू की कॉस्ट अकाउंटंटना इथे संधी देण्याची गरज आहे.
सी एची भूमिका काय आहे नेमकी? सी ए.
अ, अर्थातच त्यामुळे अ, कदाचित रेव्हेन्यूला धक्का पोचू शकतो अ, आणि त्यांचं एक्सपर्टीज आहे टॅक्स ऑडिट करण्यामध्ये जे इतर कोणाकडेही नाही आहे. तर त्याला आमची उत्तरं अशी आहेत की रेव्हेन्यूला धक्का पोचू शकत नाही, कारण की आम्ही ऑलरेडी जीएसटीचं ऑडिट करतो, त्यामुळे आमच्याकडे ते पूर्ण ज्ञान आहे. आमचा विद्यार्थी, आमचा मेंबर हे सगळं ज्ञान घेऊनच बाहेर पडतो. आणि गेली चाळीस वर्ष, चाळीस वर्षापेक्षा जास्त इनफॅक्ट टॅक्स ऑडिटमध्ये चार्टर्ड अकाउंटंट्स आहेत. त्याच्यामुळे त्यांनी चाळीस वर्षामध्ये जे काम केले ते सराहनीय आहेच, आमचं त्याच्याबद्दल काहीच म्हणणं नाहीये, त्यांनी चांगलंच काम केलेलं आहे. अ, पण चाळीस वर्षात त्यांनी एक्सपर्टीज कमवलेला आहे याच्याबद्दल काही शंका नाही. पण आम्ही सुद्धा जर का आज त्याच्यामध्ये आलो तर आम्ही सुद्धा थोड्याच वर्षामध्ये याच्यामध्ये एक्सपर्टीज कमवू. की इनफॅक्ट आमचे मेंबर ऑलरेडी एक्सपर्ट आहेत. मी जसं म्हटलं तसं कायद्याच्या इतर बाबींमध्ये, तरतुदींमध्ये आमचे मेंबर ऑलरेडी काम करतात, त्यामुळे ते एक्सपर्ट आहेतच. फक्त इथे एक रेकग्नायझेशनची त्यांना गरज आहे. म्हणजे तुम्हाला अगदी सोपं उदाहरण देऊन सांगतो की औरंगाबादेतला एक छोटासा अ, जो अकाउंटंट असतो, कॉस्ट अकाउंटंट, तो एखाद्या छोट्याशा रिटेलरकडे जातो. तो सांगतो की मला जीएसटी सगळं येतं, तुम्ही मला थोडं काम द्या जीएसटीवरचं. तोही खुश असतो, तो माणूस चांगला आहे, काम करतो. मग हळूहळू काम करता करता लक्षात येतो, तो रिटेलर त्या जीएसटी म्हणजे कॉस्ट अकाउंटंटना विचारतो की अरे, तुम्ही इन्कम टॅक्सचं काय काम करता? तो सांगतो, मी सगळं काम करतो. मग जेव्हा त्याला टॅक्स ऑडिट येतं तेव्हा तो विचारतो की अरे, तुम्ही टॅक्स ऑडिट करता का? तो बिचारा छोटासा कॉस्ट अकाउंटंट असतो औरंगाबाद सारख्या छोट्या शहरामधला. तो म्हणतो की नाही सर, मला अकाउंटंट डेफिनेशनमध्ये माझा समावेश नाही, त्यामुळे मी टॅक्स ऑडिट तुमचं करू शकत नाही. आणि मग बिचारायची त्या कंपनीमधनं त्या रिटेलर तो म्हणतो, मग तुमची गरज नाही, मला एक असा माणूस पाहिजे की जो हे सगळं काम करू शकेल. त्याच्यामुळे त्या तरुण होतकरू कॉस्ट अकाउंटंटची संधी गमावली जाते. फक्त एवढ्या एक कायद्यामधल्या एवढ्या छोट्याशा बदलावामुळे कॉस्टिंग सारखा मेकॅनिझम छोट्या छोट्या कंपन्यांमध्ये सुद्धा पोहोचेल याच्याबद्दल आम्हाला खात्री आहे. सो
तुम्ही म्हणलात की अ, जायकवाडीचं जे उदाहरण देऊन गेलं की बादलीभरच पाणी मागतोय, पण आम जिथे आता जायकवाडीचं हे आहे की तिकडनं पाणी येणार, तर हे जे काय म्हणतात आपण की आंदोलन केलं जातं, मग तुम्ही तसं आंदोलन वगैरे का नाही करत मग? कारण आता एक सांगतो तुम्हाला की आत्ताची जी पाच हजार नुसती सी एची संख्या आहे जी इथे शिकते, तशी तुमची किती काहीच नाही, तुमचा आलेखच नाही, तुमचा वाढता आलेखच नाही, जसा सी एचा वाढता आलेख आहे. जर नुसत्या एका शहरामध्ये पाचशे महिला आहेत ज्या सी ए आणि त्या सगळ्या कॉस्ट टॅक्स बिक्स सगळं सांभाळून घेत आहेत, तर त्यांची भूमिका बरोबर आहे ना की आम्ही जर सगळं सांभाळतोय, टॅक्सही पाहतोय, जी एस टी पाहतोय, ऑडिटही पाहतोय, इंटरनल ऑडिटही पाहतोय, तर तुमची गरज काय? तर अशा पातळीवर जो आहे तो आठ पॉईंट ते त्र्याऐंशी लाख लोक सी ए रोज नाही, रोज नाही, दरवर्षी जे हे होत आहेत, क्रिएट होत आहेत किंवा दरवर्षी ते हे होत आहेत, काय म्हणतो, अकोमोडेट होत आहेत वेगवेगळ्या याच्यामध्ये आस्थापनांमध्ये. मी असं म्हणत नाही की ते रोज दरवर्षी क्रिएट होत आहेत, पण मग याच्यामध्ये तुम्ही तुमची भूमिका अशी ठाम का नाही ठेवली इतके वर्ष? कारण यांचा आलेख हा वीस पा दोन हजार वीस पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत सतत तीस तीस टक्क्यांनी वाढत चाललेला आहे. त्याबद्दल तुम्ही का नाही केलं? आताच एकदम असं का वाढलं तुम्ही?
नाही, आत्ता येण्याचा हा विषय ऐरणीवरती येण्याचं कारण असं की कायदा आत्ता बदलतोय.
हम्म.
एकोणीसशे एकसष्टचा कायदा होता, तो आता दोन हजार पंचवीसचा होतोय. त्याच्यामुळे हा विषय आता ऐरणीवरती आलेला आहे. आणि शेवटी काय असतं की तुम्हाला त्या संस्थेला किंवा त्या स्ट्रीमला तुम्हाला एक सपोर्ट देण्याची गरज असते.
हम्म.
टॅक्स ऑडिटमुळे जे आमचं असं म्हणणं आहे की छोट्या छोट्या आस्थापनांमध्ये टॅक्स ऑडिटर म्हणून कॉस्ट अकाउंटंट गेल्यानंतर त्याच्या एक्सपर्टीजचा फायदा त्या आस्थापनांना होईल. आणि शेवटी असं असतं की जेव्हा विद्यार्थी येतो तेव्हा कुठे काम आहे हे बघून तो त्या संस्थेमध्ये ऍडमिशन घेतो. उद्या जर का विद्यार्थ्याला असं वाटलं की आपण कॉस्टिंग आणि टॅक्स ऑडिट करावं तर तो आमच्याकडे येईल. जर का विद्यार्थ्याला वाटलं की त्याने अकाउंटिंग आणि टॅक्स ऑडिट करावं तर तो चार्टर्ड इन्स्टिट्यूटकडे जाईल. सध्या आमच्याकडे हा अव्हेन्यू बंद असल्यामुळे मुलं आमच्याकडे येत नाही, म्हणून जो तुम्ही वाढता आलेख दाखवते, त्यामुळे आमचा आलेख तितकासा वाढत नाही जितका सीएचा वाढतो.
हम्म.
पण वाढता आलेख आहे, याच्याबद्दल काही शंका नाही. स्लो ग्रोथ आहे पण आहे. इनफॅक्ट औरंगाबाद हा महाराष्ट्रातला सगळ्यात जास्त, संभाजीनगर हा सगळ्यात जास्त स्टुडंट्स वाढणार संख्येत, म्हणजे ग्रोथच्या पर्सेंटेजमध्ये हा सगळ्यात जास्त पर्सेंटेजमध्ये कॉस्ट अकाउंटंट औरंगाबादमध्ये आहे.
सध्या जास्त होते.
आता संभाजीनगरमध्ये मला अजून ते थोडंसं.
पण तुम्हाला सीएचं बर्डन कमी करायचं आहे की तुम्हाला काम मिळवायचं आहे?
नवीन
म्हणजे नेमकं काय त्याच्यातलं आहे असं आहे.
नाही, याच्यामध्ये मॅडम काय माहिती आहे का, एक मोठा मुद्दा असा आहे की हे सगळं काम वगैरे आहे, त्याबरोबर सामान्य जनता जी आहे, तर हा कायदा जो बदलतोय त्याच्यामध्ये भूमिका अशी आहे की सिम्प्लिफिकेशन पाहिजे, सोपा पाहिजे कायदा आणि किफायतशीर पाहिजे.
हं, हं.
तर जर का एक कॉमन मॅनला जर का अजून चार पर्याय जर का मिळाले, कॉम्पिटिशनमुळे काय होतं की त्या एखाद्या वस्तूचे किंवा सेवेचे भाव जे आहेत ते नियंत्रित राहतात. जर का जास्त लोक करायला आली तर आज जे आपण डिले म्हणतो, बरेचदा एक्सटेन्शन होतात, का होतात? कारण की तेवढे व्यावसायिक अवेलेबल नाहीत.
तेवढं मॅनपॉवर.
काही ठिकाणी किमती.